नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो लव किड्स अँड सेव्ह नेचर या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सद्रा मधे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आज मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले आहे पण जर तुम्ही चॅनेलमध्ये नवीन असाल तर गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा म्हणजे नवीन गोष्टी अपलोड केल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या गोष्टीचे नाव आहे भूमातेचे पुत्र रात्रीची वेळ लाली आणि सोनू घराबाहेर उभे आहेत आकाशातील तारे पाहत आहेत बघ सोनू ते चमचमणारे तारे किती सुंदर आहेत हो दीदी खूप सुंदर आहेत चमचमणारे तारे किती दिसतात सुंदर सारे या आमच्या जवळ सारे आपण खेळू सारे चमचमणारे तारे चमचमणारे तारे किती दिसतात तेव्हा आई येते आई आई मला वाटते की आम्ही पण जावे तुम्ही पण पण आहात ते कसे आई आपली पृथ्वी चंद्र चंद्रताऱ्यांबरोबर आकाशात आहे आणि दूरवरून ती ताराच आहे असे वाटते अरे नाही हे होऊ शकत नाही असेच आहे या चला तुम्हाला दाखवते बघा हा चंद्रावरून घेतलेला पृथ्वीचा फोटो पण आई चंद्र तर खूप दूर आहे तिथे कसे जाता येऊ शकते ऐका काही वर्षांपूर्वी आकाशात खूप उंच उड्डाण करणारे विमान बनवले गेले खरच हो या विशेष प्रकारच्या विमानाला अंतरिक्ष यान असे म्हणतात अंतरिक्ष काय आहे अंतरिक्ष पृथ्वीपासून खूप वर आहे जिथे हवा पण नसते आणि तेथून कोणतीही वस्तू पण जमिनीवर पडत नाही तरी सुद्धा पृथ्वीच्या चारही बाजूने चक्रा मारत असते या अंतरिक्षात मनुष्य गेला होता का हो आई सांग ना कोणी गेले होते का चंद्रावर जाणारी पहिली व्यक्ती नील आर्मस्ट्रॉंग होती त्यांच्यानंतर कोणी अंतरिक्षामध्ये गेले की नाही कोणी भारतीय गेला होता का हो हो खूप सारे लोक दोन रशियन आणि एक भारतीय पण पृथ्वीच्या खूप परिक्रमा केल्या आहेत आई काय नाव आहे होती त्यांची भारताचे कोण होते राकेश शर्मा त्यांचे त्यांनी सांगितले की पृथ्वी वरून खूपच सुंदर दिसते सुंदर का दिसते आई कारण पृथ्वीच्या पृष्ठभागावर जमीन आणि पाणी दोन्ही आहे आणि चारही बाजूने वायूचे खूप मोठे आवरण आहे मग जल वायू आणि माती या कारणामुळे जीवन आहे झाडे झुडपे आहेत पशु पक्षी आहेत आणि माणसेही आहेत ते कसे हो सांग ना आई जमिनीवर आपण राहू शकतो जमिनीवर आपण आपले घर बांधतो शेती करतो आणि खूप सारी इतर कामे पण करतो आणि हवेत आपण श्वास घेतो होय ना आई अच्छा हो याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही सगळ्या जीवांसाठी हवा खूप गरजेची आहे आई घरात एक नकाशा अडकवलेला आहे ना हो तुमच्या बाबांच्या खोलीमध्ये आहे हो हो तिथे चल आई जमिनीच्या या वेगवेगळ्या भागांना महाद्वीप म्हणतात अरे यांची नावे पण लिहिली आहेत हो वाचा ती या महाद्वीपाच्या मध्ये मध्ये निळा रंग का आहे हे, हे पाण्याचे भाग आहेत यांना महासागर म्हणतात आम्ही यांची नावे वाचू का हो हो वाचा या सगळ्या महाद्वीपांमध्ये लोक राहतात का हो यात कोट्यावधी लोक राहतात यात पण आपल्यासारखे देश आहेत हो हो एकूण किती देश असतील आई जवळपास दीडशे देश आहे पण आई यात आपला देश तर नाहीच घ्या हे मानचित्र पहा यात आहे आपला देश भारत या सगळ्या देशात राहणारे आपल्या सारखेच राहतात का नाही या सगळ्या देशात राहणारे लोक वेगवेगळ्या पद्धतीने राहतात आणि वेगवेगळी भाषा बोलतात आई काही लोक कोरे असतात आणि काही लोक काळे असतात असे का थंड देशात राहणाऱ्या लोकांचा रंग स्वच्छ गोरा आणि उष्ण देशात राहणाऱ्या लोकांचा रंग काळा असतो पण आई आहेत तर सगळे एकाच पृथ्वीवर राहणारे अगदी बरोबर आई मग आपण असे का नाही म्हणत की पृथ्वी आपले घर आहे आणि येथे राहणारे सगळे एकाच परिवारातील आहेत हो बरो बरोबर तर आहे पृथ्वीवर राहणारे सगळे लोक एकाच परिवारातील सदस्य आहेत आई तर मग आपण सगळे एकच झालो एकाच घरात राहणारे हो आपण सर्व एक आहोत भूमातेच्या कुशीत राहणारी सगळी माणसे एक आहोत आम्ही एक आहोत आम्ही एक आहोत आवाज द्या आम्ही एक आहोत सोनू आणि लाली टाळ्या वाजवत आहेत आणि मिळून गात आहेत त्यांना पाहून आई हसत आहे आई तू मला माझा लाल म्हणतेस ना हो तूच तर आहेस माझा लाल जर मी म्हणालो की मी भूमातेचा लाल आहे तर हो हो तूच तर एक भूमातेचा लाल आहेस हो तर आहे तू तर लाली आहेस लाल नाही अरे पृथ्वीवर राहणारे सगळेच पृथ्वीचे लाल आहेत बरोबर आहे ना आई बरोबर बोलते आहेस जगात राहणारी सगळी माणसे भूमातेची लाडकी मुले आहेत चांगली भूमी सुंदर भूमी नद्यांची सुंदर भूमी पाण्याची उंच खडकाळ जमिनीची हिरव्यागार वनांची रंगीबेरंगी बागेची चंद्रासारखी आहे ही सुंदर भूमी चांगली भूमी प्रिय भूमी प्रिय प्रिय सुंदर भूमी आवडली ना गोष्ट मग पटकन लाईक करून आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा आणि हो चॅनेलमध्येही कमेंट करायला विसरू नका धन्यवाद